मित्रांनो, विरार ते पालघर अशा बहुचर्चित रोरो सेवेचा शुभारंभ याच महिन्यात झाला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. जर तुम्हाला ट्रॅफिकमधून सुटका हवी आहे, दररोजच्या गोंगाटात, सिग्नलच्या रांगा आणि वेळेचा अपव्यय यामधून तुम्हाला थोडीशी मोकळीक हवी असेल तर आजची बातमी खास तुमच्यासाठी आहे. विरार ते पालघर प्रवास होणार आहे जलद, सोयीस्कर आणि एकदम रोमांचक. आणि आता तर तुम्ही चारचाकी, दुचाकी किंवा प्रवासी असाल तरी समुद्रमार्ग तुमच्या सेवेमध्ये असणार आहे. चला तर पाहूया हे नवीन पर्व कसं असणार आहे. मित्रांनो, विरार ते पालघर दरम्यानची नवी कोरी रोरो जलवाहतूक सेवा सध्या ट्रायल बेसिसवर सुरू करण्यात आली आहे. ही सेवा फक्त प्रवाशांसाठीच नाही तर तुमच्या गाड्यांसाठीही आहे. म्हणजे काय, तर तुम्ही कार, बाईक किंवा रिक्षा घेऊन बोटीत चढू शकता आणि दुसऱ्या बाजूला उतरू शकता. ट्रॅफिक नाही, खड्डे नाहीत आणि थेट आरामदायक सफर. पालघर परिसरातील लोकांसाठी ही सेवा एक नवा दिलासा घेऊन आली आहे. दररोज ऑफिसला जाणारे कर्मचारी, बाजारात जाणाऱ्या महिला, शाळा कॉलेजात जाणारे विद्यार्थी सगळ्यांसाठीच ही सेवा वरदान ठरणार आहे. आता पाहूया रोरो सेवा म्हणजे नेमकं काय, विरार ते पालघर मार्गावरती कशी काम करणार आहे, तिकीटचा दर काय असेल, वेळ आणि यामागचा संपूर्ण प्लॅन काय आहे. यासोबतच तुम्हाला काही प्रश्न असतील जसं की सुरक्षेचं काय, वेळेचं नियोजन काय आणि हो, भविष्यात अजून कोणते मार्ग जोडले जाणार आहेत, या सगळ्यांवर आता सविस्तर चर्चा करूया. रोरो सेवा म्हणजे काय? रोरो सेवा म्हणजे रोल ऑन रोल ऑफ. या सेवेमध्ये प्रवासी आणि वाहने थेट फेरी बोटीत चढू शकतात आणि उतरण्याचंही तसंच. म्हणजेच तुमचं वाहन घेऊन तुम्ही थेट समुद्रामार्गे प्रवास करू शकता. ही सेवा फक्त मुंबई आणि आसपासच्या भागांमध्ये वाहतूक सुलभ करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. विरार ते पालघर दरम्यानची रोरो सेवा महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या अंतर्गत होणार आहे. ही सेवा सागरमाला प्रकल्पाचा एक भाग आहे, ज्याचा उद्देश देशांतर्गत जलवाहतूक वाढवणे आहे. आता या सेवेची वैशिष्ट्य पाहूया. अंतर सुमारे 3.5 किलोमीटर, प्रवासाचा वेळ असणार आहे 15 मिनिटे, बोटींची संख्या असेल दररोज 8 फेऱ्या, प्रवासी क्षमता असेल प्रत्येक फेरीमध्ये 100 प्रवासी आणि 33 वाहने. आणि ही सेवा सकाळी 6:45 पासून संध्याकाळी 7:30 पर्यंत चालू असेल. ही सेवा सुरुवातीला 3 महिन्याच्या प्रायोगिक आधारावर सुरू करण्यात आली आहे. या कालावधीमध्ये सेवेची कार्यक्षमता तपासली जाईल आणि हवी ती सुधारणा करण्यात येईल. आता पाहूया याचं तिकीट कसं असणार आहे. प्रवासाचा खर्च सर्वसामान्यांच्या आवाक्यात ठेवण्यात आला आहे. त्याची तिकिटाची किंमत पुढीलप्रमाणे आहे. 12 वर्षावरील प्रवाशांसाठी 30 रुपये, 3 ते 12 वर्षे प्रवाशांसाठी 15 रुपये, ड्रायव्हरसोबत कार असेल तर 180 रुपये, टू व्हीलर असेल तर 60 रुपये, रिक्षासाठी 100 रुपये, तर मासे, फळे, कोंबडे अशा टोपल्या घेऊन जाणाऱ्या लोकांसाठी 40 रुपये आणि सोबत असलेले प्राणी जसं की मेंढी, शेळी, कुत्रा यांच्यासाठी 40 रुपये. या दरांमुळे स्थानिक व्यापारी, मासेमारी करणारे आणि सर्वसामान्य प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. जेव्हा ही सेवा सुरू केली तेव्हा काही अडचणीसुद्धा आल्या होत्या. उदाहरणार्थ, जान्हवी नावाची फेरी बोट वसई जेटीवर उतरतानाच कमी भरतीमुळे अडकली होती. या प्रकारच्या अडचणींचा अभ्यास करून सुधारणा करण्यात येत आहे. भविष्यातील योजना. या सेवेनंतर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने आणखी काही रोरो सेवा सुरू करण्याची योजना आखली आहे. उदाहरणार्थ मरोळ मनोरी, बोरिवली गोराई, नरणगी खारवडेश्वरी या मार्गावरही अशा सेवा सुरू होणार आहेत. या सेवांमुळे मुंबई आणि आसपासच्या भागातील वाहतूक सुलभ होईल. स्थानिकांचा प्रतिसाद.
मित्रांनो, ही सेवा जाहीर झाल्यापासून स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. अनेकांनी सोशल मीडियावर सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींचं तर असं मत आहे की ही सेवा सुरू झाल्यामुळे त्यांचा रोजचा प्रवास खूपच सुलभ होईल. व्यापारासाठी सुद्धा मालवाहतुकीसाठी जलमार्ग एक नवीन पर्याय ठरतो आहे. तसंच काही नागरिकांनी बोटीमध्ये स्वच्छता, वेळेचं काटेकोर पालन आणि अधिक फेऱ्यांची मागणी केली आहे. प्रशासनाने या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत पुढील काळात सुधारणा करण्याचं आश्वासन सुद्धा दिलं आहे. तर मित्रांनो, विरार ते पालघर रोरो सेवा ही फक्त एक वाहतूक सेवा नाही, तर आपल्या जीवनशैलीत बदल घडवून आणणारी एक क्रांती आहे. ही सेवा वेळ, इंधन आणि पैशाची बचत करून आपल्याला अधिक आरामदायक प्रवासाची सुविधा देते. तर तुम्हीही या सेवेचा नक्की लाभ घ्या. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.